नमस्कार, मी सारिका शिवगण. आपल्या ReelGaadi प्रोडक्शनच्या वा कमाल या कवितांच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मंडळी, आपल्यावर देवाची कृपा असावी, आपली निस्वार्थ भक्ती देवापर्यंत पोहोचावी असं कोणाला नाही वाटत. पण त्यासाठी रोज देवळात जाणं, सतत जप करणं, वारी दिंडी न चुकवता करणं म्हणजे आपली निस्वार्थ भक्ती देवापर्यंत पोहोचते का? संत सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. तर समर्थ रामदास म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. असो, बेळगावच्या कवी दीपाताई यांनी संसार आणि भक्ती याबद्दल काय म्हटलंय हे आपण ऐकूया.
नमस्कार, मी दीपा गिरीश ओझा, राहणार बेळगाव. ReelGaadi प्रोडक्शनसाठी मी माझी एक कविता वाचत आहे. त्याचं शीर्षक आहे विठुराया. विठुराया. काल माझ्या स्वप्नात आला विठुराया, काल माझ्या स्वप्नात आला विठुराया. म्हणाला कसला विचार करते ग बया, म्हणाला कसला विचार करते ग बया. मी म्हटलं एकदा तरी बोलव ना, आषाढी कार्तिकीला तुझी भेट घ्यावया. मी म्हटलं एकदा तरी बोलव ना, आषाढी कार्तिकीला तुझी भेट घ्यावया. तो म्हणाला परमार्थ करायला वारीच लागतं कोण म्हणाला तुला. तो म्हणाला परमार्थ करायला वारीच लागतं कोण म्हणाला तुला. तुझ्या संसाराच्या गाभाऱ्यात तुझ्या प्रत्येक नात्यात विसावला आहे ग विठुराया. तुझ्या संसाराच्या गाभाऱ्यात तुझ्या प्रत्येक नात्यात विसावला आहे ग विठुराया. दारातील तुळशीला घाल पाणी, दारातील तुळशीला घाल पाणी, आणि रोज लाव दिवा, आणि रोज लाव दिवा. मग तिथेच दिसेल तुला विठुराया, मग तिथेच दिसेल तुला विठुराया. तू मनसोक्त प्रेमाने जग, तू मनसोक्त प्रेमाने जग. तुझ्या संसाराचा सोहळा, तुझ्या संसाराचा सोहळा. वडील माणसांची सेवा कर प्रेमाने, लहानांनाही भरभरून प्रेम दे. वडील माणसांची सेवा कर प्रेमाने, लहानांनाही भरभरून प्रेम दे. मग तिथेच दिसेल की ग विठुराया, मग तिथेच दिसेल की ग विठुराया. कर अतिथींचा आदर सत्कार, कर अतिथींचा आदर सत्कार. नम्रता हास्य ठेव नेहमीच तुझ्या ओठी, नम्रता हास्य ठेव नेहमीच तुझ्या ओठी. मग तुझ्या घरीच होईल गोकुळ आणि पंढरी, मग तुझ्या घरीच होईल गोकुळ आणि पंढरी. तू जिथे बघशील तिथे मी आहे, तू जिथे बघशील तिथे मी आहे. फक्त तू मनापासून एकदा बोलव, ये रे विठुराया, लगेच मी धावून येईन ग बया. फक्त तू मनापासून एकदा बोलव, ये रे विठुराया, लगेच मी धावून येईन ग बया. निस्वार्थ मनी संसार करशील तू, निस्वार्थ मनी संसार करशील तू, तोच परमार्थ आणि तिथेच असतो तुझा विठुराया. तोच परमार्थ आणि तिथेच असतो तुझा विठुराया. पण नक्कीच ये माझ्या भेटीला एकदा, पण नक्कीच ये माझ्या भेटीला एकदा सवडीने. वाट बघतो तुझा विठुराया, वाट बघतो तुझा विठुराया. तुझ्या प्रेम भावानेच धन्य होईल पंढरीचा ग गाभारा. तुझ्या प्रेम भावानेच धन्य धन्य होईल पंढरीचा ग गाभारा. भावनेचा भुकेला आहे ग तुझा विठुराया, तुझाच ग विठुराया. धन्यवाद.
वा कमाल. संसार, भक्ती आणि परमार्थ यांची उत्तम सांगड घातलेली ही कविता तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि संसार म्हटलं की तुम्हाला काय आठवतं हेही आम्हाला सांगा. आणि आपला वा कमाल हा कार्यक्रम अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी भरपूर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन कवितेसह. धन्यवाद. आनंदी रहा.